चला मैत्रिणींनो, कशा आहात? मी आज बनवणार आहे खास्तापुरी. खास्तापुरी बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे दोन वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ. एकदम कुरकुरीत छान होतात ह्या पुऱ्या खास्तापुरी. हे सगळे सर्व पीठ आपण व्यवस्थित चाळून घेऊ. चाळल्यानंतर त्यात मी ओवा टाकणार आहे. ओवा अर्धा चमचा घेतलेला आहे. ओवा हातावर क्रश करायचा आणि मग टाकायचा, म्हणजे छान स्वाद येतो. अर्धा चमचा मीठ टाकते. चवीसाठी चिली फ्लेक्स टाकलेले आहे. मिरच्या भाजून घेतल्या तव्यावर थोड्याशा आणि मग कुटलेले आहे खलबत्त्यामध्ये. आता एक चमचा तूप टाकते. तेल टाकलं तरी चालतं, पण मी तूपच टाकते. ते सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊ. सगळ्या पिठाला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, म्हणजे पुऱ्या छान कुरकुरीत होतात. आता थोडं थोडं करून मी पाणी टाकते. घट्ट गोळा हे करायचा आहे, भिजवायचा आहे, जास्त पातळ नाही करायचं. त्याकरता मी थोडं थोडं करून पाणी टाकते त्यात. व्यवस्थित असं पीठ एकदम घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे, म्हणजे आपली पुरी छान कुरकुरीत होते, जास्त पीठ नाही लावावं लागत त्याला. मैद्याच्या पिठापेक्षा गव्हाच्या पिठाची खास्तापुरी छान लागते. ते घट्ट गोळा भिजून झालेला आहे माझा. मी पंधरा मिनटं भिजू ठेवते.
पंधरा मिनटं झालेले आहेत. पंधरा मिनटानंतर आता आपण याचे व्यवस्थित हे करून घेऊ एकजीव. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी.
Prathna
आता याची आपण एकदम पातळ पोळी लाटून घेऊ. थोडंसं पीठ लावून लाटून घेऊ. पीठ लावल्यामुळं कसं छान होतात ते कुरकुरीत. तशी पण लाटल्या गेली असती ती, पण पीठ लावल्यामुळं चांगल्या कुरकुरीत होतात पुऱ्या. अशा पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे पातळ. खूप झटपट होतात ह्या पुऱ्या. आपल्याला कुठं गावाला जायचं असलं सोबत घेऊन जायला पटकन होतात आणि पोट पण भरतं एक दोन पुऱ्या खाल्ली की. आता याला मी थोडंसं तेल लावून घेते. आणि थोडंसं पीठ टाकायचं राहिलं ते टाकते. झटपट होणारी खास्तापुरी ही जास्त वेळ नाही लागत.
मला बोलली ना, तू फक्त पैशाचा आहे, तुला पैशाशिवाय दुसरं काही सुचत नाही.
या प्रकारे वळकटी करून घ्यायची त्याची,
तू फक्त आकडा
जास्त दाबून नाही, हलक्या हाताने एकदम. आता आपण कट करून घेतलेले आहे आणि असे दाबून घ्यायचे ते गोल राऊंड केलेले. या पद्धतीने माझे सगळे झालेले आहेत. अशा पद्धतीने पातळ लाटून घ्यायचे.
ठीक आहे, सांग तुझ्या मागे.
ऐकवायचं आहे माझी ऑफर ऐकून तरी घ्या.
या पद्धतीने मी आता सगळे लाटून घेतलेले आहे. कढईत तेल चांगलं गरम झालेलं आहे. गरम करून कमी मिडियम केलेला आहे गॅस मी.
वाटेल ते, पण मी तुमच्यावर का विश्वास ठेवायचा?
त्या सगळ्या पुऱ्या टाकून घेऊ
तुमचा शब्द फिरवला तर?
आणि मिडियम गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. हे पुऱ्या तळून झालेले आहे आता बऱ्यापैकी. एकदा करून बघा, पुन्हा करता तुम्ही डबल डबल. खूप छान होतात ह्या, एकदम चवीला छान लागतात, सुंदर. बाहेरची खारी वगैरे खाण्यापेक्षा हे छान आहे कधीतरी, आणि बाहेरगावी न्यायला पण छान होतात, कुरकुरीत होतात. मीडियम गॅसवर छान बदामी रंगावर तळून घेतलेले आहे मी आता पुरे. छान तळून झालेले आहे पुरे आपले, बदामी रंगावर एकदम कुरकुरीत झालेले आहे. या पद्धतीने मी आता सगळं तळून घेते. हे माझे तळून झालेले आहे सगळ्या पुरे, एकदम कुरकुरीत झालेले आहे. किती छान कलर आलेला आहे बघा त्याला, एकदम कुरकुरीत झालेले आहे. Thank you.